नमस्कार. काही दिवसाआधी Raj Thackeray यांनी एक विधान केलं. ते म्हणाले की Hitler ने केलेली ज्यूंची हत्या जरी निंदनीय असली तरी Hitler हा एक ज्वलंत राष्ट्रभक्त होता हे आपण नाकारू शकत नाही. मुद्दा Raj Thackeray हा नाही, पण आजच्या कमालीच्या राजकीयदृष्ट्या कमालीच्या संवेदनशील अशा परिस्थितीत Raj Thackeray हे देशभक्ती आणि देशप्रेमाचा अतिशय चुकीचा अर्थ लावत आहेत, अतिशय घातक अर्थ लावत आहेत. आणि काही तरुणांमधील राज ठाकरेंचं आकर्षण पाहता ज्यूंची हत्या जरी सोडली तरी Hitler हा खरंच देशभक्त, देशप्रेमी होता का, हा प्रश्न आपण चर्चेला घेतलाच पाहिजे. Hitler हा कमालीचा आत्मलुब्ध आणि आत्मकेंद्रीय अशा व्यक्तिमत्वाचा होता. मानसशास्त्रीय भाषेत याला नार्सिस्ट असं म्हणतात. असा माणूस फक्त स्वतःवरच प्रेम करत असतो. Hitler स्वतःला जर्मनीचा उद्धारकर्ता समजत असे. जर्मनीला पूर्वी असलेलं वैभव त्याला पुन्हा प्राप्त करून द्यायचं होतं आणि ती क्षमता फक्त आपल्यातच आहे असा त्याचा समज होता. या कमालीच्या आत्मगौरवापुढे जर्मनी हा देश आणि इतर जर्मन हे अत्यंत दुय्यम महत्वाचे होते. सर्वात महत्वाचा होता तो स्वतः Hitler, आणि म्हणून Hitler ने जर्मन लोकांना आपल्या अहंकारासाठीचा कच्चा माल असंच पाहिलं. त्यांनी आपल्या सहकारी लोकांचा आपल्या स्वार्थासाठी अत्यंत धूर्तपणे आणि क्रूरपणे वापर करून घेतला. Raj Thackeray सोयीस्करपणे हे आपल्याला सांगत नाहीयेत. Hitler लोकशाही मार्गाने सत्तेवर आला आणि सत्तेवर आल्याबरोबर त्याने जर्मनीतील लोकशाही व्यवस्था उद्ध्वस्त करायला सुरुवात केली. जो माणूस लोकशाही यंत्रणा उद्ध्वस्त करतो आणि लोकांवर अनिर्बंध अशी सत्ता गाजवण्याची इच्छा बाळगतो, तो माणूस आपल्या देशावर प्रेम करतो असं कसं म्हणता येईल? त्याला देशभक्त कसं म्हणता येईल? Hitler सत्तेवर आल्यानंतर त्याने आपल्या राजकीय विरोधकांचा नायनाट करायला सुरुवात केली. तीस जून एकोणीसशे चौतीस ते दोन जुलै एकोणीसशे चौतीस या दोन दिवसात त्यांनी आपल्या दीडशे राजकीय विरोधकांची हत्या केली. ही अत्यंत भयानक घटना इतिहासामध्ये नाईट ऑफ लॉंग नाईव्स म्हणून ओळखली जाते. Hitler हा स्वतःवर इतका खुश होता की त्याने स्वतःभोवती स्तुतीपाठकांचं एक कोंडाळं तयार केलं होतं. त्याला स्तुतीपाठक आवडायचे, तसेच आपल्याभोवती सदैव कॅमेरामन असले कॅमेरामॅन असलेले आवडायचे आणि त्या फ्रेममध्ये तो फक्त स्वतःच मुख्यस्थानी असेल याबद्दल तो सदैव दक्ष असायचा. या त्याच्या आत्मलुब्धतेमुळे त्याच्या कोणत्याही निर्णयाबद्दल चिकित्सा होणं अवघड होतं, कारण तशी केली जाणं हे त्याला पसंत नसायचं. त्यामुळे अत्यंत चुकीचे निर्णय घेतले गेले. Hitler ने आपलं साम्राज्य वाढवण्याची महत्वाकांक्षा बाळगली, पण यात कोणतंही देशप्रेम, देशभक्ती नव्हती. उलट आपल्या कृत्यामुळे आपल्या देशबांधवांना कोणत्या संकटातून जावे लागेल याबद्दल Hitler ला कोणतीही फिकीर नव्हती.
एकोणीसशे एक्केचाळीस साली Hitler ने सोव्हिएत युनियनवर हल्ला करण्याचा निर्णय घेतला, पण त्यासाठी अत्यंत कडाक्याच्या थंडीत आपल्या सैन्याची तयारी आहे का नाही याची त्यांनी कोणतीही पर्वा बाळगली नाही. Hitler चे हजारो सैनिक या लढाईत मारले गेले. आपल्या राजकीय महत्वाकांक्षेसाठी Hitler ने जर्मनीला महायुद्धाच्या खाईत लोटलं आणि जर्मनी बेचिराग झाला. मुख्य मुद्दा असा की जो नेता आपल्याच देशातील नागरिकांमध्ये भेद तयार करतो आणि काही नागरिकांना परके ठरवतो, त्या देशाला देशप्रेमी कसं ठरवता येईल? Hitler ने आपल्याच देशातील काही नागरिकांचा द्वेष केला, कारण ते दुसऱ्या वंशाचे आहेत म्हणून. लोकांना सांगितले की या लोकांपासून तुम्हाला आणि जर्मनीला धोका आहे. आणि असा द्वेष निर्माण करून, असा भय निर्माण करून Hitler ने साठ लाख जर्मन लोकांची, जूनची पण जर्मन लोकांची हत्या केली. साठ लाख. आता याला देशभक्ती किंवा देशप्रेम म्हणायचं का? शेवटी देश म्हणजे देशातील लोक. देशप्रेम, देशभक्ती म्हणजे देशातील सर्व लोकांचा, ते कोणत्या वंशाचे, जातीचे, धर्माचे आहेत याचा विचार मनात न आणता त्याच्या प्रगतीसाठी झटणे. आपल्याच देशातील नागरिकांमध्ये भेद निर्माण करणे, त्यांचा द्वेष करणे ही देशभक्ती नव्हे, ही देशविघातकता आहे.